नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सेट खूप सजलाय, आम्ही नटलोय, कारण आहे एजी आणि लीलाच्या मंगळागौरीचं आणि सगळे सज्ज आहेत, खेळ खेळून झाले आहेत. मी आत्ता सेटवर आहे आणि माझ्यासोबत या सगळ्या जणी आहेत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये.
खूप दमलो आहे मी. एवढे खेळ खेळलो ना, खूप दमायला झालंय.
प्रचंड सुंदर दिसतंय आणि सगळ्यांचे लुक खूप छान आहेत. मला सगळ्यात आधी की सगळ्यांनी छान नऊवाऱ्या नेसवल्या आहेत की रेडीमेड आहेत ते आधी जरा सांगा.
ए एवढं नका रे गुपित आमचं फोडू. हे नको, हे गेस करा. ए थांबा, हे गेस करा, हे तुम्ही गेस करा, हे नको प्लीज.
नेसवलेली दिसतीये ना. आणि कमेंट पण करा.
पण खूप सुंदर दिसतंय आणि तुमच्या सासूची पहिली मंगळागौर आहे, तर किती तयारी केली आहे, काय चाललंय जरा ते ऐकायचं सुनांकडनं मला.
हे सगळं जे तू बघतीयस हे आम्हीच तर केलंय सगळं. म्हणजे अगदी वरती चढून शिडी लावून माळा लाईटच्या लावणे, फुलं लावणे, सगळं आमच्या या दोन मुलींनी केलेलं आहे.
आणि सासूपेक्षा आम्हीच जास्त एक्सायटेड आहोत हे गेम्स वगैरे खेळायला. सो ते आमच्यासाठी करतो आम्ही, सासूसाठी वगैरे फक्त कारण आहे.
येस, हिच्यासाठी काय करायचंय? कोणी श्वेता येणार आहे आमच्याकडे, हा सासू म्हणून.
पण लीला, किती एन्जॉय केलंस? पहिली मंगळागौर आहे, सो काय काय एन्जॉय केलंस, किती गोष्टी नव्याने कळल्यात तुला?
खूप मज्जा केली आम्ही हे रेडी होण्यापासूनच. म्हणजे आम्ही तर जेव्हापासून मंगळागौर, हा मी रूममध्ये त्या दिवशी आले आणि म्हटलं गाईज आज मंगळागौर आहे, आपण त्याच फिल्ममध्ये राहायचंय, तर आम्ही मंगळागौरीची गाणी लावून रेडी वगैरे झालोय, असं सगळं केलं आम्ही.
आणि प्रॉपर आरती बोलून वगैरे.
I was right, म्हणजे I was right. ह्यांची रूम त्याच्या बाजूची माझी रूम आहे आणि मध्ये जी भिंत आहे आमची त्यातनं सगळं ऐकू येतं. तर मी मेकअप करताना म्हणते की ही मंगळागौरीची गाणी का लावली आहेत? तर मी भारतीताई आणि शीतलला बोलले सुद्धा, I think हे मेथड ॲक्टिंग वाल्या पोरी आहेत, तर त्या मेथडमध्ये जात आहेत ते सगळं लावून, असं मी बोलले सुद्धा.
ऍक्टिंग आहे.
I was right.
हो, आम्ही हेच करत
पण आता तुम्हाला बऱ्यापैकी खेळ कळले असतील, बऱ्याच गोष्टी माहिती असतील, तर तुमच्यासाठी काही क्वीज आहेत मंगळागौरीचे जे तुम्हाला ओळखायचं आहे.
मी हारणार, मी हारणार.
मी पण, मी पण.
पहिला प्रश्न आहे की मंगळागौरीचे साधारणतः किती खेळ असतात, एकूण खेळ?
110.
ओ, you knew it?
हो.
नाही ना,
अच्छा, हिचा सीन होता, आमच्या लेखिकेने लिहून दिलं होतं, त्यामुळे हिला हा पॉइंट मिळालेला आहे. ओके.
पण माहिती आहे. हा,
व्हेरी नाईस,
मला माझे डायलॉग्स तरी पाठ आहेत म्हणजे.
हुशार आहेत.
हा
नाईस नाईस.
मला असं वाटतंय की तुम्हा दोघींची एक टीम करूया आणि तुम्हा दोघींची एक टीम करूया. चार जणी आहेत, सो आता काय?
हरणारी टीम मान्य करतो.
माझं हिच्यावरच आहे सगळं. हा सानिका.
एक उत्तर दिलं ना मी, आता पुढचं सगळं तू.
ओके, त्यात किती प्रकारच्या फुगड्या असतात?
किती प्रकारच्या?
तरी ती काल म्हणाली
16.
60, 60,
16, 11, 11.
35 35 मधले.
अगं नाही,
6,
कारण हा पण माझा डायलॉग आहे.
नाही नाही, खूप फुगड्या असतात.
एवढ्या फुगड्या असं माझा डायलॉग आहे यार. मला
11, 10, 9,
मी 16 16 16 नाही.
1 2 3 4 5 6 7 8 9.
21.
25, 21.
21.
अरे मी येत होते 25 पर्यंत मी पोहोचले होते की नाही?
नाही, मी आधी 16 म्हटलं, 21 16च्या जवळ आहे, त्यामुळे
येणार होते यार तू.
पुढचा प्रश्न आहे, 5 खेळांची नावं सांगायची आहेत मंगळागौरच्या.
हा हा
गाठोडं, पिंगा, झिम्मा,
जिम्मा, त्याच्यानंतर ते आता काय
ती फुलपाखरूची फुगडी, खुर्ची का मिरची, खुंटण मिरची,
कुंट आणि मिरची. हा अजून नाही, 4 झाले, अजून एक बाकी आहे.
ती फुलपाखरू फुगडी.
हे कुठलं, त्याला काय
ए ते काय सासू आणि सुनेचं आगोट बाग.
आगोटा पागोटा,
येस,
आता तुम्ही 5 सांगायचे.
हे काय ह्याला
अरे झाले की झाले.
त्यांच्या आता त्यांच्यापेक्षा वेगळे तुम्हाला सांगायचे.
हा
सासू सुनेचं भांडण,
हा, सासू
हा सासू सुनेचं भांडण,
हे जे काय म्हणजे तू मदत करतेस ना,
कपडे धुवायचं, कपडे धुवायचं, गुडगुड असंच सांगा.
त्याला काय म्हणतात?
अजून एक ते सूप सूप असं असं घेऊन करतो ते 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 जे काय ते
सुप सुप सुपल्या. ते हे झालं, ते जिम्मा काय नाचगो कुमा, नाचगो कुमा ना.
ते नाचगो कुमार नव्हतं.
लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या.
लाट्या बाई लाट्या घर.
ते हे वालं
माझ्या ग्रुपची यांनी वाट लावलेली आहे.
कळताना आमची किती एकी आहे.
आम्ही एकच टीम आहोत, आम्ही एकच टीम आहोत.
ए लाट्या हे आहे ना ग, लाट्या लाटा
5 सांगायचे तुम्हाला, त्यांच्यापेक्षा वेगळे.
संपलं. बस फुगडी, बस फुगडी,
अगं ते फुगडीचा प्रकार आहे.
मग फुलपाखरू फुगडी, ती पण सांग.
आणि त्रिफुला फुगडी, त्रिफुला फुगडी.
त्रिफुला फुगडी.
इथे हे काय आहे?
हा असं असं होतं बरोबर.
हा काय
ती पण फुगडी.
ते काय त्याला काय म्हणतात, दिंड्या मोड ग पोरीवाला, त्याला काहीतरी म्हणतात.
ते ते
माझ्या इथे अजून एक आहे ना भांडण, माझ्या
ते ते
ते झालं सासू सासू सुनेचं.
पाटल्या घेतल्यास का ग खा. अगं नाही, ते वेगळं आहे, ते वेगळं.
तेच ते तेच ते शरीर.
भांडायला लागले आमच्याकडे असेच आहेत सगळे.
मला असं वाटतंय ह्या लोकांनी प्रेक्षकांना गेस करण्यासाठी ठरवलं, ह्यांनी फक्त ऍक्शन करून दाखवलं, तुम्हाला ओळखायचं की हा कुठला प्रकार आहे.
सगळे कमेंट्स मध्ये लिहिणार आहेत <laughs> नावं, तुम्हाला हे माहित नाहीये. ओके
आता हे खेळ झाले, आता फुगड्या ज्या आहेत त्याच्यातल्या 5 फुगड्यांची नावं सांगायची वेगवेगळे, तर तुम्ही वेगवेगळे.
पहिले मी आमची टीम पहिली आहे. त्रिफुला फुगडी, बस फुगडी, फुलपाखरू फुगडी.
त्रिफुला फुगडी.
पटकन बोल ना काहीतरी.
आणि पाच नाही सांगेल अजून आता ती अशी झूम मध्ये जाते ती काय म्हणतात त्याला?
ती 4 लोकांची पण होती ना एक जुमा. नॉर्मल फुगडी, फुगडी
एक राहिली. पाच जणींची, पाच जणींना काय म्हणतात?
5 नाही 4 जणींवाली केलेली ना आपण.
चार जणींवाली, चार जणींवाल्या फुगडींना काय?
तिचं काय म्हणतात त्याला?
ए तू हा ती यार कळलं ना.
ती ती यार ती समज ना. 4 जणी संपले.
ती ती फुगडी, ती ती फुगडी.
4 5.
वटवागुळ फुगडी, वटवागुळ फुगडी असते, प्लीज सपोर्ट मी आणि हो म्हणा कमेंट्समध्ये.
फुगडी पण असते.
तवा फुगडी, येस.
बोल काय, तू पण बोल काहीतरी.
तवा, वटवाघूळ आणि एफ पासून काहीतरी मी मगाशी वाचलं,
अच्छा, असं चाललंय हे.
मला पूर्ण वाचता नाही आलं.
जरा फुटलेली आहे, हे अमान्य आहे आम्हाला.
काहीतरी फिंगरी, फिंगरी, भिंगरी,
Cheating, cheating. काय
भिंगरी भिंगरी,
भिंगरी. ए, तिने स्पेलिंग चुकीचं लिहिलंय. फिंगरी, फिंगरी फुगडी 3 झाल्या आणि वाकडी फुगडी अँड
ते दाखव, अख्खा फोन हातात दे ना तिच्या.
सरळ फुगडी आणि सरळ फुगडी, सरळ फुगडी.
फोन हातात दे.
हरकत नाही, फुगड्यांचे प्रकार मला कळलेले आहेत. पुढचे खेळातली दोन गाणी सांगायचे. आता तुम्ही दोन वेगळे सांगायचे, तुम्ही दोन वेगळे सांगायचे.
पहिला आम्ही
चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया मंगळागौर खेळ.
गौर खेळूया, मंगळागौर खेळूया,
त्याच्यानंतर आपलं नाच ग घुमा कशी मी नाच, नाच ग घुमा कशी मी नाच.
कशी मी नाचू, नाच ग गमा, कशी मी नाचू, बस व्हेरी.
झालं.
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, ते एक. आणि पिंगा बोललात का तुम्ही?
नाही.
पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा.
कमाल. Yes yes.
आणि माझ्या मते परफेक्ट क्विज. थोडंसं जरा इकडे तिकडे टीम हल्ली आहे त्यांची, पण त्यांचं म्हणणं आहे की सगळ्यांची एकच टीम आहे, राईट? पण आता या मंगळागौरीच्या खेळात कुठले खेळ तुम्ही ह्याच्या आधी खेळला होतात?
सगळे माझे खेळून झालेत आधीच्या मालिकांमध्ये, पण I think या मालिकेत मी खूप काय म्हणतात जोशात खेळले, म्हणजे दमेपर्यंत, वजन कमी होईपर्यंत मी खेळले. तर आत्ता खरी फुगडी म्हणतात आपलं.
हो, खूपच जोशात शर्मिला ताई खेळली का म्हटलं मी तिला म्हटलं, शर्मिला थांबव, थांब. ती म्हणते, नाही नाही ताई थांबायचं नाही, लीला थांबायचं नाही.
माझा आणि हिचा एक होता खेळ, ज्याचा हे असं होतं ना काहीतरी, तर ना ते एका पॉइंटला खूप फास्ट होतं, धान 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 धान.
मी की, बस बस शर्मिला ताई, बस, काही
तर ही मला म्हणे बास शर्मिला ताई बास बास बास, म्हटलं नाही थांबायचं नाही.
I think त्यासाठी आपण दोघींनी फुगडी घातली पाहिजे, कारण माझी पण सेम एनर्जी असते की नाही थांबायचं नाही, वर्कआउट तर करायचं आहे, वर्कआउट झालंच पाहिजे. आज आपण जिमला गेलो नाही होत, ॲटलीस्ट इथे तरी वर्कआउट व्हायला हवं. हा माझा मोटो असतो. त्याच्यामुळे इव्हन क्लोज जरी लागला तरी मी खालची ॲक्शन कम्प्लीट करत असते. दुखू दे पाय, करणार मी, असं असतं.
जिमला जायला जे आपल्याला मिळत नाही ते मला असं वाटतं रोज मंगळागौर असली पाहिजे इथे. <laughs> तर
पण सगळ्यात कठीण टास्क कुठला वाटला? लीला म्हणते नाही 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 बस.
सगळ्यात कठीण ना ते चौघींची फुगडी होती ना, ते वालं त्या, पण
हा असं असं नाही, पण ते आपण छान केलं यार.
चांगला केला आपण.
तरी
पण अवघड नाही वाटला कुठला?
हो हो, वाटला ना ते.
ती वाली पण अवघड होती, ती असं वाकून पूर्ण.
हे अवघड आहे,
गेस करायचे ती वाली, ही वाली, ती ती, अशा सगळ्या.
अवघड आहे ती.
कुठली ती वाली?
ही बघ.
हा, ज्यात शर्मिला ताई थांबतच नव्हती.
हा, मी थांबत नव्हते, म्हणजे माझं ठरलं होतं की ॲम्ब्युलन्स आणावी लागली तरी चालेल, पण
ही जी आहे ना, ह्याच्या पायाला एवढ्या
ते चालेल, ती थांबली नाही, शेवटपर्यंत थांबली.
आपण थांबायचं नाही.
बरं, मंगळागौर म्हटले आणि पहिली मंगळागौर म्हटली की आपण दागिने त्याचे तयार करतो, जे पिठाचे कणकेचे दागिने असतात. लीला वल्लरी म्हणून किती या गोष्टी माहिती आहेत तुला, सो ते मला तुझं ऐकायचं.
ह्या गोष्टी मला माहिती आहेत, कारण बहिणीच्या लग्न झाल्यावर मंगळागौरीला वगैरे सगळं बघितलेलं आहे. मला ऑब्व्हियसली करायची कधी काही वेळ आली नव्हती. सो ह्या मालिकेच्या माध्यमातूनच हे सगळं पहिल्यांदा अनुभवते मी.
पण आत्ता जो काही खेळ खेळत होता तुम्ही सगळ्या जणी, त्याच्यात मला जरा ते गाणं ऐकायचं, काय तुझा डायलॉग होता तोही मला ऐकायचा आहे, जो टॉन्टवाला जो असतो.
मस्त होता तो, मस्त होता. हो हो, शर्मिला ताई.
मी आधीच देते. खुंटण मिरची, खुंटण मिरची.
जाशील कैशी, जाशील कैशी,
सासू फसवते, खोटंही बोलते, तमाशा करते आणि तोंड घशी पडते.
खुंटण मिरची, जाशील कैशी, खुंटण मिरची.
ह्याच्यावर लीला काही उत्तर देणार नाहीये का काहीच?
स्पीचलेस आहे इतकं की तिचं झाल्या झाल्या लीला लगेच खुंटण मिरची असं म्हणायला घेते की बास बास, कलेश नको अजून.
पण हे सगळं बघण्यात निदान एजे उत्सुक तरी आहेत का? पहिली मंगळागौरी लीलाची, तर निदान त्यांची काय रिॲक्शन आहे ती पण ऐकायची. सुनांनी त्यांना रेडी केलंय की नाही की ॲटलिस्ट बघायला या.
खरं तर काय आहे ना, आता मंगळागौर म्हटल्यावर बायकांचा कार्यक्रम आहे हा, त्यामुळे एजेंना एंट्रीच नाहीये आमच्या मंगळागौरमध्ये.
पण हे जे येतात शेवटी येतात आणि धमाका पण होतो.
पण एजे येतात.
येस, हा ट्विस्ट आहे मोठा.
धमाका होणार आहे खूप मोठा.
बस ना आता, बस एवढंच सांगायचंय आपल्याला.
बस हा
एक लास्ट क्विज आहे जो मला तुमच्यासोबत खेळायचा आहे, <laughs> त्याच्यात तुम्हाला ना
मला ते बघून घे काय ते.
आता फुगडी करायला लावणार वाटतं आपल्याला.
त्याच्यात एक क्विज असा आहे की पत्री वाहतात, अर्थात तुम्हाला माहिती आहे की आपण ती पूजा करतो तेव्हा पत्री वाहतात वेगवेगळ्या प्रकारच्या. हां, कालच ह्यांनी
हो हो.
त्याच्यात आता ज्या पत्री आहेत त्या तुम्हाला ओळखायच्या आहेत. सो मी तुम्हाला ती सांगते, ती तुम्ही ओळखायची. पहिली आहे, तुम्ही चौघीही ओळखू शकता, आता काही टीम नाही आहे. अ डॅश न डॅश सा डॅश डा, ही कुठली पत्री आहे?
मला काहीच दिसत नाही.
अननस वाट.
अना नाही.
मध्ये डॅश आहे ना, तिकडे काहीतरी आहे.
ही तसे गेम खूप खेळत असते हे क्विजवाले.
ते मोठं पान होतं ना, मोठं, ते हे असणार काहीतरी.
बघ कळतंय का?
आठवलं? तसं मोठं पान होतं, I think ते हे असेल.
पहिलं तर नाही,
कसं बघताय? तुम्हाला फक्त अक्षर ओळखायचंय.
मला तर बेल दिसतच नाहीये.
हो.
जे एकच माहित होतं तेच नाही दिसत आहे.
बेल जे येत होतं आम्हाला तेच नाहीये.
बेल नाहीच आहे त्याच्यात, एवढं सोपं देणारच नाही तुम्हाला.
नाही माहिती, त्या चौघांमधलं पण नाही माहिती.
आणि बहुतेक पुढचं काही येणार नाही कारण मी सगळं वाचून घेतलंय.
काहीच येणार नाहीये.
मी पण.
हो. क्रांदा.
पहिला आहे अर्जुन सादडा म्हणून.
वाव, कळलं वल्लरी.
हे आपल्याला कळावं म्हणून हे सेशन आहे. आपण किती हुशार आहोत त्याच्यासाठी नाहीये.
ओळखायचं नाहीये.
Okay okay.
Second one आ डॅश डा, हे तुम्हाला माहिती पाहिजे.
आरडा
आ
काय? आगडा आगडा मला नाही माहिती, मी आपलं उगाच बोलले.
गणपतीत पण हा बऱ्यापैकी असतो, ही पत्री गणपतीत पण.
हा, फक्त दुर्वाच माहिती आहेत, बाकीचं काही माहित नाहीये.
ठीक आहे, तू सांग आता पटकन, तू सांग.
जास्वंद नाही.
आम्ही
आघाडा.
आगाडा. अरे मी बरोबर गेस केलं होतं तसं. आगाडा बोलली होती मी.
हाडा ज्याच्यावर आपण नाही आहोत आता, पिछाड्यावर आहोत.
दुसरं ओके, नेक्स्ट डॅश का.
क्विज का?
हा, बरोबर आहे.
हा माझा प्रश्न आहे, हा क्विज का?
का तिला छान चाललेलं, हा क्विज का मध्येच?
हे अशी वनस्पती आहे जी आपल्या केसांसाठी पण उपयोगी.
वाव, का मका
माका
मग का?
माका बाय
माका आका नाका माका चिका पिका चिका.
माका
शेवटचं आहे, शेवटचं
आई आई मका.
शेवटचं शेवटचं क डॅश र.
काय काय काय?
क डॅश र.
करड नाही, क क क
नाही करडा कोण
क्यू दे ना काहीतरी असा क्लू.
क केवड
फुलासारखं आहे, म्हणजे पत्रीच आहे पण त्याला फुलही आहे.
कमळ कवड
डॅश र. हे पण पूजेमध्ये आपण बऱ्याच वेळेला वापरतो.
क डॅश र र र आहे.
Sorry sorry sorry.
भूमिजा काही भूमिजा नाही टाकून दिलं.
ट्राईंग सोडलंय.
सोडून दिले.
चांगला नाहीये काहीतरी असा चांगला क्लू दे,
कतार कतार.
दे ना ग.
चांगला क्लू पाहिजे.
हेच आहे की गणपतीत पण आपण बऱ्याच वेळेला हे यूज करतो.
र र आहे ग र.
कनोर.
हो.
करार.
कणेर.
कणेर.
गणेर.
वाव.
हे मला आलं यायला पाहिजे.
वाव, मस्त.
ही क्वीज अजिबात एकच जमलेलं आहे, ते म्हणजे माका.
ते मका.
ते पण तू काय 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 त्याच्यात सांगून जमलेलं आहे.
छान वाटलं आणि हेच आपल्या माझ्या मते ह्याच परंपरा आहे ज्या आपण फॉलो करतो आणि काही गोष्टी आपल्याला या निमित्ताने कळतात, म्हणून या मंगळागौरीचे खेळ आहेत. आणि माझ्या मते एजे लीलाची मंगळागौर धमाल होणारच आहे. तुम्ही खूप छान दिसतातच आहेत, बराच ट्विस्टही येणार आहे, सो ते बघायला आम्ही उत्सुक आहोत. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.